नशीरपूर नजीकच्या दापोरी शिवारात आज वृक्षारोपणाची लागवड करण्यात आली. यावेळी रूपराव कांबळे, कुणाल वाघमारे, सतीश कुमरे, प्रवीण कांबळे, राजू उघडे, मिलिंद कुमरे, प्रल्हाद गोटे हे शेतकरी उपस्थित होते. वृक्षारोपणापासून आपणास काय काय फायदे मिळतात हे ऐका या गीताच्या माध्यमातून. गीत सादर करीत आहेत प्रबोधनकार padmakar kamble, Wardha.
हवा सुखाची मिळते मानसा, हवा सुखाची मिळते मानसा, सुखी समृद्धी येते घरा रे. वृक्षारोपण करा रे दादा, वृक्षारोपण करा. गाव करूया सुंदर शान, एक नव रोप लावून, एक नव रोप लावून, जीव पाड करून रक्षा, खत पाणी तया देऊन, निसर्गाची धनसंपत्ती मित्र आमुचा खरा रे. वृक्षारोपण करा रे दादा, वृक्षारोपण करा. गेलं पर्यावरण बिघडून, जनता त्रस्त रोगराईन, आता दिसेना पक्षी प्राणी, झाले सपाट सारे रान. हवानी पाणी मिळते सर्वा, हवानी पाणी मिळते सर्वा, मग मार्ग नीतीचा धरा रे. वृक्षारोपण करा रे दादा, वृक्षारोपण करा. जसं जपता तुम्ही मुलांना, तसं जपावे ह्या वृक्षाला. होईल राष्ट्राचा विकास, व येईल उद्याही आपल्या कामा. होईल राष्ट्राचा विकास, उद्या येईल आपल्या कामा. माणुसकी ही सर्वात असावी, माणुसकी ही सर्वात असावी, समजून घ्यावी जरा रे. वृक्षारोपण करा रे दादा, वृक्षारोपण करा. नका नका तोडू जिवंत झाड, नका तोडू जिवंत झाड, नीट करा तयाची वाढ. वन प्राण्याला उभं देऊन, खाऊ आवळा, खाऊ आवळा बोर चाळ. जिथे बी जाऊ जिथे बी लावू, जिथे बी जाऊ जिथे बी लावू, पद्माकरा पुढती सरा रे. वृक्षारोपण करा रे दादा, वृक्षारोपण करा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.